नमस्कार, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या vaishali Vlog ह्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात सगळे, मजेत ना? आज आम्ही जात आहोत वृक्ष कृषी पर्यटन केंद्राला. आज फ्रेंडशिप डे निमित्त आम्ही सर्व मैत्रिणींनी वृक्षमित्र कृषी पर्यटन केंद्राला जायचे ठरवले. आम्ही तिथे जाऊन खूप मजा मस्ती करणार आहोत आणि फ्रेंडशिप डे सेलिब्रेशन करणार आहोत. अजून काय काय धमाल मस्ती करणार आहोत ते पण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हाय, हॅलो, नमस्कार. आज आता आम्ही जातोय फिरायला. आज फ्रेंडशिप डे निमित्त आम्ही सर्व मैत्रिणींनी फिरायचं प्लॅनिंग केलेलं आहे. आम्ही कुठे जाणार आहे ते तुम्ही बघणारच आहात.
त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आम्ही निघालो आहोत आणि आमची बस आता रस्त्याला लागलेली आहे. आम्ही सर्व मैत्रिणींनी खूप प्रार्थना केली की आमचा प्रवास सुखाने होऊ दे, आमची ट्रिप छान होऊ दे असं.
आज आम्ही जाणार आहोत ते बघा, त्यांना विचारते आणि मग त्या काय सांगतात ते ऐका. कुठे जाणार आहोत आपण? कुठे जाणार आहोत आपण? काय करणार आहे तिथे? के दिन है सुहाने, रस्ते में झूमे जरा सा है सुहाने, साथी जरा तुम साथ रहे.
हम साथ साथ हैं, जन्मों के साथी, हम साथ साथ हैं.
आमच्या सर्व मैत्रिणी फ्रेंडशिप डे निमित्त छान अशी तयारी करून आम्ही ट्रिपला जायला निघालो आणि बसमध्येच आमची खूप धमाल मस्ती चालू झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
स्टार्ट.
जाने मन बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे, जाने मन बचपन का प्यार भूल नहीं जाना रे.
वृक्षमित्र पर्यटन केंद्राकडे जायच्या आधी आपल्याला एक बोर्ड बघायला मिळते. तिथून लेफ्ट साईडला एक रस्ता जातो, तिथूनच समोरच आपल्याला हिरवीगार झाडे पण बघायला मिळत आहेत आणि रस्ता एकदम सुनसान आहे. जास्त काही त्या साईडला असे गाडी वाहतूक आपल्याला बघायला मिळत नाही. पण पावसामुळे वातावरण खूपच छान आहे आणि एका बाजूला बघा शेती पण आपल्याला हिरवीगार झालेली दिसत आहे. पावसामुळे झाडी झुडपं सर्व हिरवीगार आपल्याला बघायला मिळतात. रस्ता खूपच छान आहे, पण रस्ते खूप छोटे छोटे आहेत ह्या बाजूला जाण्यासाठी. मोठ्या गाड्या ह्या साईडला येताना खूपच प्रॉब्लेम होणार आहे, म्हणून रस्ते जर थोडे मोठे जर झाले असते तर खूपच छान प्रवास झाला असता. आपल्याला बघा अजून एक बोर्ड बघायला मिळाला आहे आणि आपण आता वृक्ष मित्र कृषी पर्यटन केंद्राजवळ पोहोचलेलो आहोत. आता थोड्याच वेळामध्ये आपण वृक्षमित्र कृषी पर्यटन ह्या रिसॉर्टजवळ आपण पोहोचण्यातच आलेलो आहोत.
पहुंच गए हैं, बहुत पास आ गए अभी हम.
वृक्षमित्र कृषी पर्यटन रिसॉर्टजवळ आपण पोहोचलेलो आहोत आणि समोरच बघा वृक्ष कृषी पर्यटन केंद्राचा मोठा बोर्ड आपल्याला बघायला मिळतो. आता आम्ही आमची बस बाजूला आपल्याला गाई वगैरे पण बघायला मिळत आहे, पण गाडी पार्किंगसाठी जरा बाजूला जागा होती, आम्ही तिकडे गाडी पार्क केली. बसमधून खाली उतरल्यानंतर समोरच मला एक गाय बघायला मिळाली आणि मला खूप आवडतं गाई वासरूंना खाऊ घालायला, म्हणून मी पटकन गाडीतनं उतरून गाईला चारा खाऊ घालायला गेली आणि माझ्यासोबत मग दोन माझ्या मैत्रिणींची मुलं पण आले आणि पण मला जरा भीती पण वाटत होती.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? आज आम्ही आलो आहोत कृषी मित्र कृषी पर्यटन केंद्रामध्ये. तिथे सर्व काही फिरण्यासारखं आहे, म्हणून आज आम्ही फ्रेंडशिप डे निमित्त सर्व मैत्रिणी मिळून आलेलो आहोत. हे बघा, सगळ्या मैत्रिणी पण आलेल्या आहे. आम्ही खूप मज्जा धम्माल करणार आहोत. तुम्ही सगळं बघणार आहे. आता थोडा वेळ थांबा, आम्ही आतमध्ये जेव्हा जाणार त्यानंतर आमची काय धम्माल मस्ती चालते ते तुम्ही नक्की बघा. चला तर.
हा आमचा पिकनिक ग्रुप आहे. चला तर आता आपण आतमध्ये जाऊन बघूया आतमध्ये रिसॉर्टला काय काय आपण धमाल मस्ती करणार आहोत ते. आणि आता आम्ही सर्व मैत्रिणी रिसॉर्टच्या आतमध्ये जात आहोत.
ये घे, घे. आज आपलं दादू, आम्ही जातोय आता फिरायला. बघा तुम्ही किती धमाल करणार आहे आम्ही ते.
आता आपण सर्वात आधी तिकीट घराकडे जाणार आहोत. समोरच बघा तिकीट घर पण आपल्याला दिसत आहे. एका बाजूला पार्किंगची जागा आहे आणि ह्या बाजूला आपल्याला तिकीट घर दिसत आहे. या इकडे जोही पर्यटन ह्या ठिकाणी येतात ते पर्यटन ह्या ठिकाणी येऊन आधी तिकीट काढतात, त्यानंतरच तुम्ही पूर्ण परिसर फिरू शकता. सर्व मैत्रिणींची तिकीटं आता काढून झालेले आहे. चला तर बघूया. समोरच आपल्याला एक ट्रॅक्टर उभे दिसत आहे. आम्ही त्या ट्रॅक्टरजवळ जाऊनही फोटो काढले आणि समोर आपल्याला एक गणपतीचे मंदिरही बघायला मिळते. आपल्याला इथे ट्रॅक्टरची सवारी करायला मिळते. तुम्ही ट्रॅक्टरची सवारी करू शकता.
छान वरती टांगून ठेवलाय झाडाला दोरी वगैरे बांधून, आणि यातच थंडगार पाणी प्यायला मिळतं बघा.
आता आपण जात आहोत वृक्षमित्र कृषी पर्यटन केंद्राच्या गार्डनमध्ये. गार्डन एवढं छान आहे ना, तिथे लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वजण पाळण्यात बसू शकतात, घसरगुंडी खेळू शकतात. खूप काही आहे, तुम्ही बघू शकतात. हे बघा, आता आतमध्ये गेल्यावर आपल्याला सर्वीकडे हिरवीगार मोठी मोठी झाडे दिसत आहे. वृक्ष एवढे छान आहेत ना, त्या झाडांजवळ जाऊन असं वाटतं ना की आपण झाडांच्या सहवासातच बसून राहायला पाहिजे. वातावरण एवढं सुंदर आहे की मन खूप प्रसन्न होतं. आणि आम्ही त्या गार्डनमध्ये जाऊन आम्ही पाळण्यांवर बसलो, सिसोवर बसलो, घसरगुंडींवर बसलो.
मला या ठिकाणी खूप आवडलं की एकाच ठिकाणी खूप सारे झोके बांधून ठेवले होते आणि आम्ही एकाच ठिकाणी बसून सर्व मैत्रिणी छान असे झोके घेत होतो आणि गाणंही बोलत होतो.
चालू करा.
या ठिकाणी बसून खरंच असं वाटत होतं की आपण खूप सुंदर अशा जागेवर आलेलो आहोत आणि खूप शांत जागा आहे आणि हिरवागार परिसर आहे, खूपच छान वाटत होतं. आणि सर्व बालपणीच्या आठवणी जागे झाल्या होत्या इकडे येऊन. लहान मुलांपेक्षाही आम्ही जास्त लहान झालो होतो. सर्वांनी खूप मज्जा केली. सर्वांनी खूप सारे वेगवेगळ्या पद्धतीचे तिकडे झोके आहेत, लहान झोका, मोठा झोका आणि एका ठिकाणी असे 8-9 झोके बांधलेले होते. खूपच मजा केली आम्ही त्या ठिकाणी सर्व झोक्यांवर बसून. या ठिकाणी येऊन खरंच आम्ही सर्वांनी खूप मजा केली, कारण की ना कोणीही इथे यायचं जर म्हटलं तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना हा परिसर आणि हे वृक्षमित्र कृषी पर्यटन रिसॉर्ट सर्वांना खूपच आवडणार, कारण की आम्ही या गार्डनमध्ये येऊन एवढी मजा मस्ती केली ना सर्वांनी, म्हणजे सगळ्या मैत्रिणी खूप रिलॅक्स झाल्या होत्या. आणि फ्रेंडशिप डे निमित्त आम्ही ज्या ठिकाणी यायचं ठरवलं तो परिसर एवढा छान असेल हे आम्हाला कोणालाही वाटलं नव्हतं, पण तो परिसर खूपच छान होता, आम्हाला खूप आवडला. लहान मुलांनी पण खूप मज्जा केली, खूप मस्ती केली. आणि इथे ह्या गार्डनमध्ये येऊन म्हणजे आम्ही सर्व मैत्रिणी एवढ्या मोठ्या असून आम्हीही लहान मुलांसारखं करत होतो, प्रत्येक पाळण्यावर जाऊन बसत होतो. खूप मस्त वाटत होतं. तुम्हीही या ठिकाणी आलात ना तर खरंच तुम्हालाही खूप मज्जा येणार, खूपच छान वाटेल तुम्हालाही. पूर्ण गार्डन फिरून झाल्यानंतर, सगळ्या झोक्यांवर बसून झाल्यानंतर, सगळ्या पाळण्यांवर बसून झाल्यानंतर आता आम्ही दमलो आहोत खूप आणि आता आम्ही जेवायला बसणार आहोत. आणि जेवण्यासाठी आम्ही घरूनच सगळ्या मैत्रिणींनी डबे बनवून आणलेले होते आणि पाण्याच्या बॉटल पण आणलेल्या होत्या. आणि सर्व मैत्रिणी मस्त आता आम्ही त्या गार्डनमध्ये जेवायला बसणार आहोत. आणि हे बघा, आम्ही आता सगळ्या मैत्रिणी इथे जेवायला बसणार आहोत. घरूनच आम्ही केळीची पानं आणलेली, घरून सर्वांनी असे वेगवेगळे पदार्थ बनवून आणलेले होते. तुम्ही बघू शकतात, आम्ही मस्त सर्कल करून सर्व मैत्रिणी, सगळी लहान मुलं सगळेजण सर्कल करून आम्ही जेवायला बसलो. सगळ्यांना केळीची पानं दिली आधी आणि त्यानंतर प्रत्येकीने जे जे डब्यामध्ये आणलेलं होतं आम्ही सगळ्यांनी शेअरिंग केली. सगळ्यांनी एकमेकांकडून कोणी खिचडी आणलेली, कोणी मेथीचे पराठे आणलेले, कोणी बटाट्याची भाजी आणलेली, कोणी वांग्याची भाजी आणलेली, कोणी आपलं भरीत करून आणलेलं होतं, कोणी शेंगदाण्याची चटणी करून आणलेली, कोणी घरून जिलेबी पण आणलेली होती गोड तोंड करण्यासाठी. आमची पिकनिक एवढी सुंदर झाली होती ना की म्हणजे ही पिकनिक आयुष्यात आम्हाला कायम फ्रेंडशिप डेच्या दिवशी आम्ही जी पिकनिक केली ती कायम आमच्या आठवणीतच राहणार. सर्वांचं जेवण करून झालेलं आहे आणि आता सर्वजण प्लॅनिंग करताय की आपण वॉटर पार्कला गेल्यावर काय काय मस्ती करायची आहे, काय काय धमाल करायची आहे, यांची ती प्लॅनिंग चालू होती. आणि आता आम्ही जात आहोत वॉटर पार्ककडे. वॉटर पार्ककडे जाण्यासाठी आम्ही आधी बॅगा आमच्या गाडीमध्ये ठेवल्या आणि जे कपडे आम्हाला लागणारे होते तेच घेऊन आम्ही फक्त वॉटर पार्ककडे गेलो. आधी आम्ही कपडे चेंज करायला गेलो. इकडे ह्या साईडला चेंजिंग रूम आहे. समोरच तुम्ही बघू शकतात वॉटर पार्क, मोठं बोर्ड आपल्याला दिसत आहे वॉटर पार्कचं. नारळाची वाडी कृषी पर्यटन केंद्र नैसर्गिक वॉटर पार्कचं बोर्ड आपल्याला बघायला मिळत आहे. आणि तुम्ही बघू शकतात वॉटर पार्क किती छान आहे, ते किती सुंदर आहे. आम्ही सर्व मैत्रिणी आधी वॉटर पार्क बघायलाच गेलो की बाहेरून किती छान दिसतंय. सगळेजण वाट बघत होते की आता आम्ही कधी एकदाचे कपडे चेंज वगैरे करून कधी वॉटर पार्कमध्ये उड्या मारायला जातोय ते. बाहेरूनच वॉटर पार्क एवढं सुंदर, इतकं छान दिसत होतं आणि वॉटर पार्कमधलं पाणी जे होतं ना ते इतकं क्लीन दिसत होतं ना की सर्व मैत्रिणींना असं वाटत होतं की आत्ताच वरूनच वॉटर पार्कमध्ये उड्या मारून द्याव्या. वॉटर पार्क बघा किती सुंदर आणि किती क्लीन आहे ते. तुम्हाला पण असंच वाटतंय ना की आपण पण ह्या वॉटर पार्कला जायला हवं ते? तुम्हीही नक्की एकदा ह्या कृषी पर्यटन केंद्राला भेट द्या आणि एकदा तरी ह्या रिसॉर्टला नक्की या. चला तर आता धमाल मस्ती करायची वेळ झालेली आहे आणि आता आपण मस्त पाण्यात उड्या मारणार आहोत, भरपूर अशी मज्जा करणार आहोत. चला तर सर्व मैत्रिणी पाण्यात गेल्यानंतर खूप खूप मजा करत होत्या. सर्व मैत्रिणींनी पाण्यात डुबकी मारली आणि सर्व मैत्रिणी पाण्यामध्ये जाऊन उड्या मारून मारून गाणे पण गात होते आणि प्रत्येक गाण्यावर डान्स आमचे चालू होते. खूप खूप मजा केली आम्ही वॉटर पार्कला.
पाण्यातच आम्ही लोकांनी रील पण बनवल्या आणि प्रत्येक गाण्यावर मैत्रिणी आम्हाला नाचायलाही शिकवत होत्या. त्यानंतर आम्ही घसरगुंडीवर पण बसलो. घसरगुंडीवरून खाली पण येऊन पाण्यात उड्या मारत होतो. पाण्यात उड्या मारताना खूपच मजा येत होती आम्हाला. आम्ही सर्व मैत्रिणींनी पाण्यामध्ये खूप मज्जा केली, खूप मज्जा केली. तुम्हीही अशी मजा करू शकता. हे बघा, आमच्या मैत्रिणींनी किती धमाल मस्ती, प्रत्येक गाण्यावर डान्स करत होतो आम्ही. पाण्यामध्ये असून सुद्धा आम्ही प्रत्येक गाण्यावर खूप छान छान असे डान्स चालू होते आमच्याले. सर्व मैत्रिणी एकमेकींना धरून आणि एकमेकींना प्रत्येक गाण्यावर स्टेप सांगून सांगून मस्त डान्स करत होतो आम्ही. पाण्यातनं बाहेर निघायचं कोणाचंही मन होत नव्हतं. असं वाटत होतं की आपण पाण्यातच दिवसभर बसून राहावं. खूप खूप मजा केली आम्ही सर्व मैत्रिणींनी. आम्हाला खूप बरं वाटतंय की आपण एवढ्या दिवसांनी का होईना पण आपण सर्व मैत्रिणींनी प्लॅनिंग केला फ्रेंडशिप डेला आपण कृषी पर्यटन केंद्रा रिसॉर्टमध्ये जाऊया आणि तिकडे जाऊन आपण अशी धमाल मस्ती करूया. असं आमचं जे डिसिजन आम्ही घेतलं होतं ते खूप बरोबरच होतं. माझी तर हीच इच्छा आहे की सर्व मैत्रिणींनी असाच ग्रुप करायचा आणि सर्व मैत्रिणींनी एकदा तरी ह्या रिसॉर्टला नक्की यावं असंच मलाही वाटतं. कारण की ह्या रिसॉर्टला येऊन सर्व मैत्रिणींना खरंच खूपच मजा पण येणार आहे आणि खूपच छान वाटणार आहे. आमच्या सर्व मैत्रिणींची धमाल मस्ती करून झालेली आहे आणि आता आम्ही जाणार आहोत बोटिंग करायला. आता आम्ही इथून बाहेर निघणार आणि त्यानंतर आम्ही बोटिंग करायला जाणार. आता आपण आलो आहोत वृक्षमित्र तलावाजवळ. तुम्ही बघू शकतात वृक्षमित्र तलाव किती छान आहे आणि किती मोठा आहे ते. वृक्षमित्र तलावाचा परिसर खूपच मोठा आहे आणि खूपच छान असा हा परिसर आपल्याला बघायला मिळतो. समोरच आपल्याला एक घर पण बघायला मिळतं. तलावाच्या बाजूलाच एक असं छोटं रूम सारखं पण केलेलं आहे. तिथे वरती जाऊन पण आपण तलाव बघू शकतो. या ठिकाणी येऊन खरंच खूपच छान वाटतं आणि आता आम्ही सर्व मैत्रिणी ह्या बोटिंग करणार आहोत. आपल्याला समोरच बघा तलाव पण दिसतोय आणि या बाजूला आपल्याला बोट पण दिसत आहेत आणि आता आपण बोटिंग करणार आहोत. आम्ही सर्व मैत्रिणी सेपरेट सेपरेट बोट करून चार चार मैत्रिणी करून आम्ही एका एका बोटिंगमध्ये बसलो होतो आणि बोटिंग चालवायचा आनंद घेत होतो. बोटिंग झाल्यानंतर आम्ही ज्यासाठी इथे आलेलो होतो आता ती वेळ आलेली होती. आता आमचं फ्रेंडशिप डे सेलिब्रेशन चालू झालेलं होतं. सर्व मैत्रिणींनी एकमेकींना फ्रेंडशिप बँड बांधलेले होते. सर्व मैत्रिणी आपल्या जिवलग मैत्रिणींना फ्रेंडशिप बँड बांधत होते.
सर्व मैत्रिणींनी फ्रेंडशिप बँड बांधून झाल्यानंतर आपल्या जीवाभावाच्या मैत्रिणींना आयुष्यभर आपल्यासोबतच जपून ठेवायचं आहे असं सांगून फ्रेंडशिप डे सेलिब्रेशन केला होता.
आजचा दिवस माझ्यासाठी खरंच खूप खास आहे, कारण की आज माझ्या मैत्रिणी आणि माझ्या जिवलग मैत्रिणी माझ्याजवळ आहेत, माझ्यासोबत आहेत. नशीब लागतं खरंच अशा मैत्रिणी भेटायला. ते म्हणतात ना, मैत्री ही आयुष्याची खरी संपत्ती आहे. खरंच मी खूप नशीबवान आहे की मला इतक्या छान जिवलग मैत्रिणी मिळाल्या आणि आजपर्यंत आम्ही सर्व मैत्रिणी सोबतच आहोत आणि यापुढेही आम्ही कायम सोबतच राहणार आहोत. आणि यापुढेही आम्ही फ्रेंडशिप डे सेलिब्रेशन अशाच पद्धतीने सेलिब्रेशन करणार आहोत. Happy Friendship Day my all lovely friends. Friendship Day निमित्त सर्वांना खूप खूप लाख मोलाच्या शुभेच्छा. तुमच्याकडेही अशा छान आणि जिवलग मैत्रिणी नक्कीच असतील, त्यांनाही तुम्ही फ्रेंडशिप डे निमित्त खूप खूप शुभेच्छा द्या. आम्ही फ्रेंडशिप डेची ट्रिप प्लॅन केलेली होती आणि आमची ट्रिप सक्सेसफुल झालेली आहे आणि आमचा फ्रेंडशिप डे खूपच छान सेलिब्रेशन झालेला आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ आणि आमचा फ्रेंडशिप डे सेलिब्रेशन कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.